आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मदत दिली जाईल असं राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी सांगितलं. तसंच राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याचा देखील विचार करतं असं देखील त्यांनी सांगितलं. आता अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानंतर केवळ पिकांसाठीच मदत मिळते तर असं नाही. अतिवृष्टीच्या घटनांमध्ये जर जीवितहानी झाली, अपंगत्व आलं किंवा दवाखान्यामध्ये दाखल होण्याची जर वेळ आली तरी शेतकऱ्यांना मदत दिली जाते. त्यानंतर जर आपल्या पशुधनाचं नुकसान झालं म्हणजे आपल्या गाई, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या आणि कोंबड्या दगावल्या तरी देखील मदत मिळते. आपल्या घरांची पडझड झाली किंवा घरं पुराच्या पाण्यात वाहून गेली तरी देखील मदत केली जाते. आणि विशेष म्हणजे जर या अतिवृष्टीच्या घटनांमध्ये आपल्या शेतजमिनीचं नुकसान झालं म्हणजेच पुरामुळं आपली जमीन खरडून गेली किंवा पुराच्या पाण्यासोबत माती आली, दगड धोंडे आले आणि आपल्याला जर शेत दुरुस्ती करण्याची वेळ आली तरी देखील मदत केली जाते. मग नेमकी ही मदत शेतकऱ्यांना किती मिळते ते देखील आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच यापूर्वी ओला दुष्काळ कधी जाहीर झाला होता का, शेतकऱ्यांना काही सवलती मिळाल्या होत्या का, याचा देखील आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण या वेगवेगळ्या घटनांमध्ये की ज्याचा आपण आता उल्लेख केला त्या घटनांमध्ये शेतकऱ्यांना नेमकी किती मदत मिळते ते जाणून घेणार आहोत. आता एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, आपण अनेकदा मागच्या एक दोन व्हिडिओमधून बघितलं होतं की राज्य सरकारनं यंदा जी काही आपल्या पिकांसाठीची मदत आहे ती कमी केली आहे. म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये एक जी आर काढला होता, त्या जी आरमध्ये केवळ पिकांसाठीची मदत वाढवली होती, त्यानंतर आता ती यंदाच्या हंगामापासून कमी केली आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत नाही तर तीन हेक्टरपर्यंत मदत दिली होती, तसंच हेक्टरी मदतीची रक्कम देखील वाढवली होती. यंदा मात्र ती कमी केली आहे. मग यंदा पहिल्यांदा हे बघूयात की पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे. आता जर जिरायती पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपये मदत मिळणार आहे. मागच्या वर्षी मदत जास्त होती. तसंच हेक्टरी मर्यादा दोन हेक्टरपर्यंत आहे, म्हणजे दोन हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. दोन हेक्टरपेक्षा जास्त जर नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला ही मदत मिळणार नाही. आणि किमान मदत ही एक हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं थोडं जरी नुकसान झालं तरी देखील मदत किमान एक हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल. तसंच बागायती पिकांना म्हणजेच जे काही आपले बागायती म्हणजे आपण जे म्हणतो की ओलिताखालची पिकं आहेत त्या पिकांना सतरा हजार रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. तसंच मर्यादा दोन हेक्टरपर्यंतच आहे, त्यापेक्षा जास्त नुकसान झालं तरी मदत मिळणार नाही आणि किमान दोन हजार रुपये मदत दिली जाईल. म्हणजे कमीत कमी जरी नुकसान झालं तरी देखील त्या शेतकऱ्यांना किमान दोन हजार रुपये मदत मिळणार आहे. तसंच बहुवार्षिक पिकं की ज्यांना आपण मोस्टली फळबागा म्हणतो त्या फळबागांसाठी बावीस हजार पाचशे रुपये मदत देण्यात येणार आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंतच ही मदत असेल आणि कमीत कमी अडीच हजार रुपये शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. रेशीम उत्पादनाचं जर नुकसान झालं तर त्यासाठी सहा हजार रुपये मदत केली जाईल, दोन हेक्टरची मर्यादा आहे आणि किमान एक हजार रुपये मदत दिली जाईल. तसंच मुगा रेशीमसाठी देखील साडेसात हजार रुपये हेक्टरी म मदत केली जाईल आणि मर्यादा आहे दोन हेक्टरची आणि कमीत कमी एक हजार रुपये मदत केली जाईल.
आता हे होतं पिकांचं, म्हणजे जर आपल्या पिकांचं नुकसान झालं तर आपल्याला नेमकी मदत किती मिळणार आहे. यंदा सरकारनं गेल्या वर्षी म्हणजे खरीप दोन हजार चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत दिली होती. यंदा मात्र ते दोन हेक्टरपर्यंत देण्यात येणार आहे आणि हेक्टरी मदतीची रक्कम देखील कमी केली आहे. आता बघूयात की जर आपल्या पशुधनाची जीवितहानी झाली तर नेमकी आपल्याला किती मदत मिळणार आहे. आता पशुधनाची मदत देताना देखील सरकारनं काही मर्यादा घातल्या, जसं पीक नुकसानीची मदत देताना दोन हेक्टरची मर्यादा घातली. आपल्या पशुधनाचं नुकसान झालं तर आपल्याला तीन मोठ्या जनावरांसाठी मदत मिळते, तीस जनावरांसाठी मदत मिळते, म्हणजे तीस शेळ्या मेंढ्या आणि तीन आपले गाई म्हैस बैल असं आपण म्हणू शकतो. आता नेमकं प्रत्येक पशुधनासाठी किती मदत मिळणार आहे ते बघूयात. गाई आणि म्हशीसाठी सदतीस हजार पाचशे रुपये आणि किती म्हशी दगावल्या किंवा किती गाई दगावल्या तर तीन गाई किंवा म्हशीसाठीच आपल्याला ही मदत मिळणार आहे. तसंच शेळ्या आणि मेंढ्यांसाठी आपल्याला प्रत्येकी चार हजार रुपये मिळणार आहे आणि तीस छोट्या म्हणजे तीस शेळ्या किंवा मेंढ्यांसाठी ही मदत असेल. बैल किंवा घोडा जर दगावला तर त्यासाठी आपल्याला बत्तीस हजार रुपये मिळणार आहेत. तसंच वासरू, गाढव किंवा शंगरू जर दगावलं तर वीस हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर कोंबड्या जर दगावल्या तर प्रत्येक कोंबडी आपल्याला शंभर रुपये मदत मिळणार आहे आणि जास्तीत जास्त मर्यादा आहे दहा हजारांची, म्हणजेच कितीही कोंबड्या दगावल्या तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दहा हजार रुपये मदत केली जाणार आहे. आता हे झालं आपल्या पशुधनाचं. त्यानंतर अतिवृष्टीच्या वेगवेगळ्या घटनांमध्ये आपल्याला माहिती आहे की जीवितहानी देखील होते. अनेक ठिकाणी आपण बातम्या ऐकल्या की पुराच्या पाण्यामध्ये केवळ नद्यांच्याच नाही तर ओढ्यांच्या पुराच्या पाण्यामध्ये देखील अनेक ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. मग अशा जीवितहानी झालेल्या कुटुंबांना नेमकी किती मदत मिळते आणि जे शेतकरी जखमी झाले किंवा ज्यांना अपंगत्व आलं त्यांना नेमकी किती मदत मिळते ते देखील बघूयात. जर जीवितहानी झाली असेल तर त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला चार लाख रुपये मदत दिली जाते. तसंच जर समजा या घटनांमध्ये चाळीस ते साठ टक्क्यांपर्यंत अपंगत्व आलं तर त्या शेतकऱ्याला चौऱ्याहत्तर हजार रुपये मदत मिळते. जर साठ टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व आलं तर त्याला अडीच लाख रुपये मदत दिली जाते. जर जखमी व्यक्ती झाला असेल आणि जर त्याला एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी एखाद्या दवाखान्यात दाखल केलं तर त्या शेतकऱ्याला पाच हजार चारशे रुपये मिळतात. आणि जर एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर दवाखान्यामध्ये दाखल व्हावं लागत असेल तर अशा शेतकऱ्याला सोळा हजार रुपये मदत दिली जाते. आता हे झालं नेमकं आपल्या अतिवृष्टीच्या घटनांमध्ये जीवितहानी झाली किंवा जर काही अपंगत्व आलं तर नेमकं किती मदत मिळते. तर या अशा घटनांमध्ये आपल्याला सगळ्यांनी पाहिलं की पुराच्या पाण्यामध्ये घरांचं नुकसान होत असतं, घरांची पडझड होते, अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यात घरं देखील वाहून गेले. तर मग नेमकं यासाठी किती मदत मिळते ते देखील बघूयात. जर पक्की घरं असेल आणि जर त्या पक्क्या घरांची पडझड झाली किंवा ते संपूर्ण नष्ट झालं तर अशा कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपये मदत दिली जाते. त्यानंतर जर घर कच्चं असेल आणि हे कच्चं घर संपूर्ण नष्ट झालं किंवा त्या घराची मोठी पडझड झाली तर त्या घरासाठी एक लाख दहा हजारांची मदत केली जाते. तसंच जर पक्की घर आहे आणि त्यांचं जर अंशतः म्हणजे काही प्रमाणात पडझड झाली तर अशा कुटुंबाला सहा हजार पाचशे रुपये दिले जातात. आणि कच्चे घर आहे आणि अंशतः पडझड झाली किंवा काही प्रमाणात पडझड झाली आणि नुकसान झालं तर अशा कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये मदत दिली जाते. आता ज्या झोपड्या असतात त्या झोपड्या जर संपूर्ण नष्ट झाल्या, संपूर्ण नुकसान झालं किंवा पडझड झाली तर अशा झोपड्यांसाठी देखील आठ हजार रुपये दिले जातात.
त्यानंतर घराला जोडून जर गोठा असेल, म्हणजे आपले शेतकरी अनेकदा घराला जोडून गोठा बहुतांश ठिकाणी असतो, त्या गोठ्याचं जर नुकसान झालं तर तीन हजार रुपये मदत दिली जाते. म्हणजेच आपल्या पशुधनासाठी देखील मदत आहे, त्यासोबतच आपल्या घरासाठी देखील आहे आणि गोठ्यासाठी आहे. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या शेत जमिनीचं जर नुकसान झालं तर आपल्याला किती मदत मिळणार आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये शेतजमीन खरडून गेली आहे. डोंगराळ भागाच्या ठिकाणी जिथं शेतजमीन शेतकऱ्यांची आहे तिथे खरडून गेली किंवा पुराच्या पाण्यासोबत किंवा पावसाच्या पाण्यासोबत ओढा नाल्यामध्ये जमीन जर नद्यांचं पाणी शेतामध्ये आलं असेल तर एकतर माती किंवा दगडधोंडे देखील शेतामध्ये येऊन पडतात. याच्या नुकसानीसाठी किंवा ही जमीन आपल्याला दुरुस्त करण्यासाठी देखील मदत मिळते. ही मदत किती आहे ते देखील बघूयात. जर समजा या पावसाच्या पाण्यामध्ये शेतजमिनीवर जर गाळ साचला तर या शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये मदत केली जाते आणि कमीत कमी बावीसशे रुपये दिले जातात. जर जमीन खरडून गेली, पुरामुळे जमीन वाहून गेली तर सत्तेचाळीस हजार रुपये दिले जातात आणि कमीत कमी पाच हजार रुपयांची मदत केली जाते. आता अतिवृष्टीच्या या फटक्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात म्हणजे पिकांचं असेल, आपल्या जीवितहानी असेल, पशुधनाची असेल, नेमकी किती मदत मिळते ते आपण बघितलं. आता आपला दुसरा मुद्दा राहिला तो म्हणजे ओला दुष्काळाचा. आता आपल्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं की सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याचा विचार करत आहे. मग नेमकं जसं आपला कोरडा दुष्काळ जाहीर केला जातो तसं ओला दुष्काळ देखील जाहीर केला जातो का? तर असं नाही आहे. म्हणजे केंद्र सरकारच्या दुष्काळ संहिता दोन हजार सोळामध्ये जर आपण बघितलं तर केवळ कोरडा दुष्काळ म्हणजेच पाऊस कमी पडल्यामुळे जो दुष्काळ पडतो त्या दुष्काळामध्ये नेमकं हा दुष्काळ कसा जाहीर करायचा, या दुष्काळामध्ये नेमकं शेतकऱ्यांना काय सवलती द्यायच्या, प्रशासनाने नेमके काय कामं करायची हे सांगितलेलं आहे. परंतु ओला दुष्काळ नावाची संकल्पनाच केंद्राच्या या दुष्काळ संहितेमध्ये दिलेली नाही आहे. किंवा आम्ही जेव्हा महसूल विभागामध्ये संपर्क करून याविषयी माहिती विचारली तर ओला दुष्काळ नावाची अशी संकल्पना नसल्याचं देखील आपल्या राज्याच्या महसूल मंत्रालयातून देण्यात आले. म्हणजेच ओला दुष्काळ नेमका कधी जाहीर करायचा, किती पाऊस पडल्यानंतर ओला दुष्काळ समजायचा, किती क्षेत्रावर पाऊस पडल्यानंतर ओला दुष्काळ समजायचा, किती नुकसान झाल्यानंतर ओला दुष्काळ समजायचा, या बाबतीत कुठलीही स्पष्ट माहिती नाही आहे. आता अनेक नेत्यांनी मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करावा. कृषी मंत्री देखील सांगतायत की आम्ही विचार करतोय की ओला दुष्काळ जाहीर करता येईल का याचा विचार चालू आहे. परंतु ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय याची संकल्पना, याचीच व्याख्या राज्याच्या किंवा केंद्राच्या कुठल्याच नियमामध्ये केलेली नाही आहे. त्यामुळे ओला दुष्काळाची मागणी होती आहे, सरकार देखील काहीतरी सांगायचं म्हणून ओला दुष्काळ जाहीर करू असं सांगतंय, परंतु प्रत्यक्षामध्ये नेमका ओला दुष्काळामध्ये सरकार काय करणार याची माहिती अजून ना कृषी मंत्र्यांनी दिली, ना महसूल मंत्र्यांनी दिली, ना मुख्यमंत्र्यांनी दिली. मग नेमका हा ओला दुष्काळ आहे तरी काय हे राज्यानं राज्य सरकारनं जर एकदा स्पष्ट केलं तर मागणी करणाऱ्यांना देखील कळेल की नेमका ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर आम्हाला काय फायदा होईल, शेतकऱ्यांना देखील कळेल की ओला दुष्काळाचा नेमका शेतकऱ्यांना काय दिलासा मिळेल. परंतु अद्याप तरी केवळ ओला दुष्काळाच्या नावाने मागणी केली जाते, परंतु ओला दुष्काळ नेमका काय हे कळायला मार्ग नाही आहे. आता थोडक्यात काय तर राज्यातल्या जवळपास वीस लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. तीस जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांचं हे नुकसान झालं आहे. खरीपातलं कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, ज्वारी, बाजरी तू या सगळ्या पिकांचं नुकसान झालं आहे. फळबागांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसला. भाजीपाला पिकांची तर वाताहत झाली. या परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना वाढीव दरानं मदत देण्याची गरज होती, परंतु सरकारनं मदतीची रक्कम कमी केली, हेक्टरी मर्यादा देखील कमी केलेली आहे. त्यामुळं सर शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी आम्ही मदत देऊ असं कृषी मंत्री सांगत जरी असले तरी ही मदत मात्र कमी केलेली आहे. आता नुकतंच जुलै आणि ऑगस्टमध्ये जे काही अतिवृष्टीचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी नांदेड, परभणी, त्यानंतर सातारा आणि सांगली या चार जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जवळपास पावणे सातशे कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. ही मदत कमी दरानं आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्येच मंजूर करण्यात आली. म्हणजेच राज्य सरकार यंदा शेतकऱ्यांना हेक्टरी मदत कमीच देणार हे निश्चित झालेलं आहे. आता राज्य सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना जे काही कमी दरानं मदत देते त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.